आणि एक गोष्ट सांगतो, सामाजिक कार्यकर्त्याचं जीवन वसमतमध्ये राहणं काहीच राहिलं नाही. 2 नंबरवाल्याचा धंदा चालू झालेला आहे. 2 नंबरवाले कामं करतात, पण सामाजिक कार्याला कोणी तोंड देत नाही.
ही तुमची खंत आहे.
खंत आहे माझी.
जय शिवराय. Maratha Timesमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आता आहेत सामाजिक कार्यकर्ते संतोषजी नेवल, त्यांच्याशी आपण संवाद साधतो. संतोषराव, काल तुमच्यासोबत मारहाण झाली, नेमकं काय प्रकार होता?
काही प्रकार नाही, माझे पैसे होते समोरच्याकडं आणि आपण ते मागण्यासाठी रीतसर गेलो होतो. कारण दिवसभर मेहनत करतो, सगळ्या वसमतला माहिती आहे. आणि मेहनत करून खाणाऱ्याला जर कोणी त्रास देत असेल तर माणसाला काहीतरी बोलावं लागेल. आता हे चावा घेतला समोरच्यानं, देशीच्या अड्ड्यापुढं थांबते आणि अंड्याचा गाडा आहे, त्यानं माझी कॅन दुसऱ्याला विकलेली आहे आणि ती कॅन मागण्यासाठी मी गेला असता मग आधीच मी टेन्शनमध्ये आहे, त्यानं इचकळ भाषेमध्ये छिनालच्या जा, इकडं जाय तिकडं जाय बोललं, म्हणून ती घटना घडली आणि चावा घेतला त्यानं मला.
प्रत्यक्षात घटनास्थळी काय घडलं होतं नेमकं? एकंदरीत पाहता चावा घेणं म्हणजे हा अमानवीय प्रकार तुमच्यासोबत घडलाय, याबाबत काय बोलाल?
मी काय म्हणालो, अमानवीय प्रकार आहे ते तर आपण करणारच आहे पुढच्या घटनेमध्ये, पण हा चुकीचा आहे. मी त्याच्याबद्दल FIR पण केलेला आहे, पोलीस स्टेशनला सगळी माहिती दिलेली आहे, डॉक्टरचं रिपोर्ट घेतलेला आहे आणि डॉक्टरचं सगळं इकडं दिलेलं आहे. आणि ज्याचा तपास करणार आहे त्यांना विनंती आहे तपास करणाऱ्यांना की त्याच्यावर कारवाई कायदेशीर करावी.
रात्री ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुमचा मोबाईल पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी घेतला अशी तुम्ही मला माहिती दिली होती फोनवर, याबद्दल काय सांगाल?
नाही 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 नाही, ते मोठ्यानं मला झटाझटी केली, गालाला चावलं, त्यावेळेस त्यानं स्वतः ठेवला होता आणि पोलीस प्रशासनाकडे दिला. पोलीस प्रशासनानं मला सहकार्य केलं आणि माझा मोबाईल रात्री उशीरपणे दिला, सगळी नोंद केली तेव्हा
म्हणजे आरोपीने तुमचा मोबाईल घेतला होता,
आरोपीनं. आणि एक गोष्ट सांगतो, सामाजिक कार्यकर्त्याचं जीवन वसमतमध्ये राहणं काहीच राहिलं नाही. 2 नंबरवाल्याचा धंदा चालू झालेला आहे. 2 नंबरवाले कामं करतात, पण सामाजिक कार्याला कोणी तोंड देत नाही.
ही तुमची खंत आहे.
खंत आहे माझी.